त्याला काय बोलायला लावा.
नाही बोलणार बोलणार नाही सगळे सध्या काय नाही नाही होईल, त्याला काय होईल, कोण आपलं खात.
नाही. बाबा बीट कुठून आणलं?
उदापूर.
उद्या नाव काय तुमचं?
बाबुराव महादेव शिंदे.
आणि काय बाजार भेटलाय?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ.
अ, पावत्या दाखवतो तुम्हाला लगेच.
परवडतंय का?
नाही ना पुरवठा अहो, मजूर अ, त्याला नाक लागत ना.
हम्म? काय बाजार भेटाय पाहिजे होता?
कमीत कमी आम्हाला अडीचशे तीनशे रुपये इथं जवळ आहे बा म्हणून भेटायला होत होतं.
अडीचशे रुपये.
अडीचशे तीनशे रुपये.
मंचरला काय बाजार आहे?
मंचरला चारशे रुपये पण बाजार आहे.
कधीच आजचा?
आजचा नाही, कालचे साडेपाचशे रुपये बाजार होते.
मग एकशे साठ कसं काय आला एवढा खाली?
आता काय करणार त्या, म्हणजे आता व्यापाऱ्यांपुढे आम्ही काय करणार?
संदीपजी, आता बाबांनी जी भूमिका मांडली, मंचरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत ह्याच बीटाला चारशे साडेचारशे बाजार आणि ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आल्यानंतर एकशे साठ, फरक कितीचा पडला? मग या शेतकऱ्यांनी काय करायचं? ते बीट आणताना धुवून आणावं लागतं, त्याची मजुरी ती सुद्धा परवडत नाही संदीपजी.
दोन नाही बघा ना तुम्ही दोन्ही फरक.
आज शेतकऱ्याची अवस्था काय आहे
बरं आम्ही हा यातला बारीक माल बाजूला काढलाय, तो साठ रुपये खपलाय. तेव्हा का साठ रुपयाची पावती.
साठ रुपयाने.
हा, आणि आ- आ- य- एकशे किती, एकशे साठ रुपये.
संदीपजी? आता तुम्ही इथेच पाहिलंय, मग दहा एकर जमिनी खरेदी खरेदीच्या मध्ये अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाचा घोटाळा. म्हणजे यांना काय शेतकऱ्याला जगवायचं नाही, या सभापतींना शेतकऱ्यांना मारून टाकायचंय या अवस्था वाईट केली, अशी शेतकऱ्यांना मारून टाकलं यांनी.
नाही नाही मारून टाका, नाही नाही मारून टाका, मारून टाका, नाही नाही मारून टाका ना, तुम्ही विचार करा ना थोडाफार. हा?
म्हणजे ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापतीचा अंकुश आहे का? मंचरला जर त्या बिटाला साडेचारशे भाव आहे आणि ओतूरला एकशे साठ असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? कोणाकडे नाही मागायचा.
आणि दोन डाग घेऊन आम्ही मंचरला जाऊ शकत नाही. हा, जर पूर्ण गाडी जर भरली तर आम्ही मंचरला येऊन जाऊ शकतो.
अजून किती माल शिल्लक आहे?
चालूच आहे माल सारखं, कारण कसं आहे मार्केट भेटत नाही वेळेमध्ये. काल अडीचशे रुपये खपला, आज एकशे साठ रुपये.
आणि संदीपजी, आता जे नारायणगावला वारुळवाडीला जे दहा एकर जमीन विकत घेतात, कुणाच्या पैशाच्या माध्यमातून? शेतकऱ्यांच्याच पैशातून. ज्या जमिनीचा आज भाव चाललाय तिथे ऐंशी लाख रुपये एकर, आणि त्यांनी खरेदी केली ती जमीन दोन लाख दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखाला, अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला दहा एकर जमीन घेतली. म्हणजे केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. शेतकऱ्यांचा यांना पडलाय का? ह्या सभापतीला पडलाय का? नाही पडलं. आज शेतकरी काय सांगतोय, मंचरमध्ये ह्या बिटाला साडेचारशे बाजार आहे आणि ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत एकशे साठ रुपये बाजार. मग कुणाकडे नाही मागायचा?
नाही, लिलावाला किती व्यापारी होते?
नाही बरोबर,
किती मांडव घेतात
सगळे व्यापारी व्यापारी असतात, म्हणजे जे असतील दोन चार जण ते असतील, म्हणजे त्यांचं काय असतं ते चालू असतं.
आता आमच्या गरिबासारख्याने आम्ही काय म्हणायचं, किती व्यापारी शेतकरी सगळे जमावतात, व्यापारी कमी असतात सगळे शेतकरी. कोणता व्यापार काय होतो, कोणता काय व्यापार काय होतो. आता शेतकरी बघत राहतो, व्यापारी नाही ती, व्यापारी असतात परंतु व्यापारी कमी असतात, शेतकरी जास्ती असतात. अहो सोन्यासारखं पीठ आणलं मी निवडून निवडून, त्यातला बदला काढला हा या बघा तुम्ही लागले, आणि त्यातलं बारीक साईज काढली बाजूला, ते साठ आणि हे एकशे साठ. हा
शेतकऱ्याने कुणाकडे न्याय मागायचा, कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? सभापती तर आपल्या आयुषमध्ये अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख दहा एकरचा महाघोटाळा कुठे नेऊन ठेवलाय आमचा जुन्नर तालुक्याचा शेतकरी. मंचरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत बिटाला साडेचारशे बाजार आणि ओतूरला एकशे साठ. ही कुठली मोनोपाली? का लक्ष नाहीये त्यांचं कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूरच्या उपबाजारात?
नाही बरोबर आहे, मस्कर नाही सांगत. मंचरला अजूनही एखादी गाडी जर असती जर पॅक केली शेतकऱ्यामुळे तर तिथं डायरेक्ट व्यापारी जसा कांदा मार्केट भरतो तसं तिथं व्यापार भरतो तो, तिथं पैसे जास्त मिळतात.
मोठं मार्केट आहे मंचरचं बी.
पण आम्हाला आम्हाला जायला जागा म्हणजे वेळ नाही ना, दोन कोणी घेऊन आम्ही कसं जाऊ शकतो?
मंचरचं मार्केट मोठं, थोडा माल घेऊन जायला परवडत.
हा
किती वेळ थांबावं लागतं आता माल आणल्यावर पैसे मिळेपर्यंत?
काय नाही, आम्ही घरातून दोन वाजता निघतो,
मी ओतूरच्या मामा बाबा मी आता सांगतोय, ओतूरच्या व्यापाऱ्यांना सांगतोय, विनंती करतोय, जर मंचरच्या बाजारात ह्या बिटाला साडेचारशे बाजार असेल आणि तुम्ही तो जर एकशे साठ रुपयांनी मांडत असेल तर आम्ही शेतकरी आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही.
मग
तुम्ही ज्या मंचरला साडेचारशे झाले, तुम्ही कमीत कमी चारशे रुपये तरी बाजार द्या, तीनशे रुपये तरी बाजार द्या.
चारशे नका देऊ, तीनशे तरी द्या.
का बाजार देत नाही तुम्ही? एकशे साठ रुपये मांडताय, ही कुठली मोनोपाली? म्हणजे सभापतीला सुद्धा तुम्ही व्यापारी लोक मिळालेत की काय? मिले सर में तुम्हाला कसूर हमारा.
किती रुपये भेट भेटतील आता याच्यातून?
काय भेटायचे आता हे का तुम्हाला एक मी लगे नाही नाही लगे मजूर नाही भेटायची. माझी मंडळी मुंबईला गेली ना, तर ती काय म्हणली सोळा सहाशे चाळीस सहाशे चाळीस रुपयाची भेटणार आणि याची किती भेटतील मग तुम्हाला सांगतो लगेच हिसाब करून.
काय आलंय बा मला सांगा, पट्टी काय भरली की? हा,
साठ रुपयांनी आता वजन व्हायचे अजून तुम्हाला सांगतो, म्हणजे हा दहा किलो साठ रुपये याची, मग याचे एकशे वीस रुपये भेटणार.
पहिला ते पलटी.
आणि काही नाही काही नाही.
साडेतीनशे
साडेतीनशे रुपयाला गोण, म्हणजे
घरामध्ये शेळ्या घरामध्ये शेळ्या बांधून ठेवल्यात आणि इकडं आले बीट विकायला.
तीन माणसांनी जर ती तीन माणसं मजुरीला गेली असती,
काय रोज रोज खर्च किती आला?
पण खर्च काय बायांना चारशे रुपये रोज आहे, ते पण आता कमी भावात मिळाले नाही तर सहाशे रुपये रोज आहे आता सध्या. पण आता कसं काही लोकांना कामं नाही म्हणून ते येतात बा बिचारे चारशे रुपये रोज, परंतु कसं दुपार दोन वाजेपर्यंत काम करायची.
संदीपजी बाबांनी जी व्यथा मांडली ना, बाईला सहाशे रुपये रोज आणि गड्याला साडेसातशे रुपये रोज, ही अवस्था आज बनकर फाट्यावर जाऊन बघा.
बघा काय परिस्थिती आहे.
शेतकऱ्याने हा न्याय कोणाकडे मागायचा?
अहो मजूर नाही भेटत आमची काय टायमाला.
या व्यापाऱ्यांना मुसक्या कोण घालणार?
हा
या व्यापाऱ्यांना मुसक्या कुणी घातल्या पाहिजे? सभापतीने. यांच्यावर नियम लावले पाहिजेत. जर मंचरच्या मंचरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत
बरं, इथं काय आहे का जेवणाची वगैरे सोय आहे का?
नाही नाही काय नाही, पाणी नाही प्यायला.
काही नाही,
जेवण काय तर म्हणता तुम्ही? कंच्या शेतकऱ्यांनी सांगा पाणी प्यायला मिळालं म्हणून. हा पाणी नाही प्यायला तर तुम्ही जेवण म्हणता काय?
तुम्ही जेवणाचा विचारताय.
हा लघवी करायला जागा नाही आम्हाला. जा तुम्ही जाऊन ते संडास बाथरूम बघा आणि कोणी सांगा कुठे लघवी केली जाऊन.
जागाच नाही लघवीला, जागा नाही इथं मार्केटमध्ये.
हा बरोबर. तर पाण्याचा विषय राहिला तुमचा. नाही नाही मी खोटं नाही बोलत आहे ते परिस्थिती सांगतो. आता मला वाटतं जा या बाजार समिती आहे का मुतायला जागा नाही आम्हाला.
कुठे नेऊन ठेवलंय कृषी उत्पन्न बाजार समिती संजयजी?
आम्ही आमच्या असं तुंबून धरायची बाहेर जाऊन मुतायचं.
नाही, खरी परिस्थिती ते
हा हा
खरी वस्तुस्थिती आहे,
बाबा खरी परिस्थिती बाबा,
काय मी चुकीचं बोललो काय? हा
खरी परिस्थिती.
खरी परिस्थिती.
पाणी नाही प्यायला, पाणी साधं. हा बाजार समिती आम्हाला पाणी नको पुरवायला शेतकऱ्यांसाठी.
काळे साहेब काळे साहेब म्हणतात मी भरपूर विकास केलाय.
त्यांनी त्यांचा केला, आमचा नाही केला.
स्वतःचा विकास केला,
काय बरोबर?
हा, बरोबर आहे.
त्यांनी काळे साहेबांनी त्यांचा विकास केला, शेतकऱ्यांचा विकास नाही केला.
स्वतःचे खिसे भरले, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार.
हा? नाही नाही खोटं नाही बोलत, मस्कर नाही.
विरोधक आहे का तुम्ही त्यांचे?
हा विरोधक नाही काय करायचं आम्हाला?
विरोधक आहे?
विरोधक होऊन काय करायचं? मरायचं का आम्हाला घरी जाऊन? दोन तुमच्यासारखे दोन पट्टी आले आणि मारणार रात्रीच आम्हाला घरात घेऊन तर काय करणार आम्ही? आम्ही विरोधक होऊन काय करायचं आम्हाला?
शेतकरी ते हा.
हा
तुम्हाला माहिती आहे का जागा खरेदी झालेली आहे अठ्ठावीस कोटीला बाजार?
ते नाही, एवढ्या खोल पाण्यात शिरायला मी मोकळा नाही. नदी सोडून समुद्रात जायला मोकळा नाही. हा आपली नदी आहे तीच बरी आणि ती आटली का आम्ही गप राहतो.
बाबांचं म्हणणे नदी सोडून समुद्रात जायचं नाही. संजय काळे नदी सोडून समुद्रात गेलेत. अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाचा महाघोटाळा केलाय.
असं ना करू अहो, काही त्याची ज्याचे मोल आहे ते आम्हाला द्या. आम्ही म्हणत नाही का आम्हाला जास्ती पैसे द्या, जे मार्केट चालेल तसंच द्या ना तुम्ही.
ए, काढला का मला?